सत्यनारायण बोखारे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छांचा वर्षाव. आंबा सर्कलमधील अनेक गावात बोखारे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. वसमत तालुक्यातील सर्वांचे मनमिळाऊ व गोड स्वभावाचे पांगरा बोखारे येथील सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात जन्माला आलेले गावच्या सरपंचपदी त्यांच्या सौ सीमाताई बोखारे हे आहेत. त्यांच्या माध्यमातून गावचा विकास करत स्वतः त्यांना समाजकार्याची आवड असल्याने जिल्हा परिषद आंबा सर्कलच्या विकासात देखील हातभार लावत असल्याने जनतेच्या मनात ते दूरदृष्टी असलेला विकासप्रिय युवा नेता म्हणून प्रत्येकाच्या मनामनात रुजलेला आहे. सत्यनारायण बोखारे यांना मानणारा मोठा वर्ग निर्माण झाला आहे. वसमत तालुक्यासह आंबा सर्कलमध्ये त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन मित्रमंडळातर्फे करण्यात आले होते. यामध्ये गावांमध्ये वृक्षारोपण, शाळेतील विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप, त्याचसोबतच गावात अल्पोपहाराची देखील व्यवस्था करण्यात आली. अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त गावात दरवर्षी याही प्रमाणे यावर्षी भव्य कीर्तनाचा कार्यक्रम देखील ठेवण्यात आला होता. पांगरा बोखारे गावाबरोबरच परिसरातील गावांमध्ये त्यांनी विकास कामे केली असून यापुढे देखील ते विकास कामे करतील अशी आशा मित्रमंडळी करत आहेत.
आज आंबा सर्कलचे लाडके नेते, युवा नेते सत्यनारायण बोखारे यांचा वाढदिवस. सर्वत्र आपण वाढदिवस साजरा करताना पाहतो, एक डीजे आणि दारू वगैरे पिऊन. पण पांगरा बोखारेचे सत्यनारायण बोखारे आहेत, यांनी जो वाढदिवस साजरा केला, एक सामाजिक बांधिलकी जोपासण्यासाठी, एक समाजामध्ये एक आदर्श निर्माण करण्यासारखा वाढदिवस साजरा केला, जे की संप्रदायासाठी आणि समाजासाठी एक चांगल्या हिताचं काम म्हणून तरुण वर्गाला व्यसनाधीन होण्यापासून रोखण्यासाठी हा वाढदिवस साजरा केला आणि त्यांचं असा वाढदिवस साजरा केल्याबद्दल अभिनंदन. गावकऱ्यांच्या वतीने सुद्धा एकदा परत वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
आज आमचे आदरणीय मित्र सत्यनारायणजी बोखारे, बोखारे पांगरा येथील सरपंच तथा आंबा सर्कल भावी जिल्हा परिषद सदस्य, दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी त्यांचा मोठ्या उत्साहामध्ये, जसा गेल्या वर्षी त्यांचा वाढदिवस साजरा झाला त्यापेक्षा या वर्षी 15-20 पटीनं त्यांचा वाढदिवस अतिथी मान्यवरांनी साजरा केला आहे. त्यांच्याबद्दल त्या सर्वांचे आम्ही पांगरा बोखारे गावतर्फी वासेना आम्ही सर्वांचे अभिनंदन मानतो.
आज मला सर्व क्षेत्रातून ज्या वाढदिवसाचे शुभेच्छा आल्यात त्या सर्वांचे मी धन्यवाद मानतो. हर एक राजकीय असो किंवा सामाजिक, प्रत्येक ठिकाणातून ज्या ज्या यांना मला शुभेच्छा दिल्यात त्याचे प्रत्येकाचे आभार मानतो. नाही, समजायचे मी धन्यवाद मानतो. हे आमचं पूर्ण गावकरी त्या याचा खर्च उचलतात आणि दरवर्षी कीर्तन ठेवतात. वाढदिवसाचा खर्च हे पूर्ण गावकरी करत असतात.